अखेर लाखो अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी दिवाळी होणार आहे गोड, कारण चौदा ऑक्टोबर म्हणजे दिवाळी आधीपासूनच अंगणवाडी सेविकांना आर्थिक लाभ मिळणार आहे. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार दोन हजार रुपयांची भाऊबीज, सरकारकडून एक कोटी रुपयांचा निधी प्राप्त, तर मंगळवारपासून खात्यावर पैसे वर्ग होणार. सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रत्येकी दोन हजार रुपयांची भाऊबीज मिळणार आहे. यासाठी शासनाकडून सुमारे एक कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात तो मंगळवारपासून जमा केला जाणार आहे. प्रत्येक वर्षी कर्मचाऱ्यांना भाऊबीज देण्यात येते, मात्र दिवाळीनंतरच भाऊबीज मिळते असा कर्मचाऱ्यांचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. पण यंदा मात्र दिवाळीपूर्वी शासनाने पैसे वर्ग करण्यात आले आहेत. राज्य सरकारच्या अनेक योजना निधीअभावी रखडल्या असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भाऊबीजेसाठी मात्र तरतूद करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात दोन हजार सातशे तीन अंगणवाडी सेविका आहेत, तर दोन हजार दोनशे पन्नास मदतनीस आहेत. एकूण चार हजार नऊशे त्रेपन्न जणींच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. एकूण नव्याण्णव लाख सहा हजार रुपयांची रक्कम मंगळवारपासून कर्मचाऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर जिल्हा परिषदेत महिला व बालकल्याण विभागात शुक्रवारी निधी वर्ग करण्याची प्रक्रिया गतीने सुरू होती. राज्यातील एक लाख दहा हजाराहून अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना भाऊबीज देण्यात येत आहे. त्यासाठी चाळीस कोटी एकसष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. दरम्यान अंगणवाडी कर्मचारी संघटनेने आम्हाला भाऊबीज नको, बोनस द्या अशी मागणी देखील केली होती. दोन हजार रुपयांची भेट नको तर किमान एक वेतन बोनस म्हणून द्या अशी त्यांची मागणी होती. इतर सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनस मिळतो, मग अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बोनस का नाही असा सवाल संघटनेने उपस्थित केला होता. पण शासनाने यंदा भाऊबीज वेळेत देऊन कर्मचाऱ्यांचे समाधान करण्याचा प्रयत्न केला आहे.